News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. अशोक सहकारी बँकेने संगनमताने कोट्यवधींचा केला अपहार. मेहेर कांबळे. नगर न्यायालयाने पोलीस अधीक्षक आणि कोतवाली पोलिसांना बजावली नोटीस. पुढील सुनावणी 19 ऑक्टोबर रोजी होणार. नगर शहरातील अशोक सहकारी बँकेने अस्तित्वात नसलेल्या जागेवर कोट्यवधींचे कर्ज हे कर्जदार बँकेचे चेअरमन भानुदास मुरकुटे, सर्व संचालक मंडळ, बँकेचे सीईओ प्रदीप थोरात, बँकेचे मूल्यांकन अधिकारी आबासाहेब कर्डिले आणि बँकेचे सर्च रिपोर्ट करणारे वकील प्रदीप भंडारी यांनी संगनमताने 11 कोटींचे कर्ज अस्तित्वात नसलेल्या रस्त्यात गेलेल्या जागेवर दिले असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते मेहेर कांबळे यांनी केला होता. सर्वप्रथम मेहेर कांबळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात अनेक हेलपाटे मारले होते. त्यानंतर पोलीस अधीक्षक यांना सबळ पुरावे देऊन अपहार करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र त्यांच्या अर्जाची पोलीस अधीक्षक यांनी दखल न घेतल्याने अखेर सामाजिक कार्यकर्ते मेहेर कांबळे यांनी नगर जिल्हा न्यायालयात फौजदारी याचिका दाखल केली होती. तर आज दिनांक 7 ऑक्टोबर रोजी नगर जिल्हा न्यायालय VB Shetty यांच्यासमोर सुनावणी पार पडली. सुनावणी दरम्यान याचिकाकर्ते यांच्या वकिलांनी न्यायालयासमोर सबळ पुरावे सादर करत दोषींवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. तर न्यायालयाने वकिलांचा युक्तिवाद ऐकत अहमदनगर पोलीस अधीक्षक आणि कोतवाली पोलीस ठाण्यास सबळ पुरावे असताना गुन्हे का दाखल केले नाहीत याचा खुलासा मांडण्यासाठी न्यायालयाने पोलीस अधीक्षक आणि कोतवाली पोलीस ठाणे यांना 19 ऑक्टोबरपर्यंत म्हणणे मांडण्याची नोटीस काढली आहे. तर दिनांक 19 ऑक्टोबर रोजी पुढील सुनावणी होणार आहे. Bureau report, news 24 ghadamodi, Ahilyanagar.